प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मला भारत देश महान या विषयावर बोलायची संधी मिळालेली आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. भारत हा जगातील सर्वात प्राचीन आणि वैभवशाली देश आहे. सत्यमेव जयते हा भारताचा मंत्र आहे. सत्य, अहिंसा, शांती आणि बंधुता याचा संदेश भारताने जगाला दिला. आपल्या देशाचा इतिहास अतिशय गौरवशाली आहे. रामायण, महाभारत, उपनिषदे, गीता अशा धर्मग्रंथांनी जगाला ज्ञान दिले. छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, महात्मा गांधी, स्वातंत्र्यवीर सावरकर यांसारख्या वीरांनी बलिदान देऊन देश स्वतंत्र केले. भारताची खरी ताकद म्हणजे वैविध्यातील एकता. अनेक भाषा, धर्म, संस्कृती, पोशाख, प्रथा वेगळ्या असल्या तरी आपण सारे एकच भारतीय. आज भारत विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, उद्योग, खेळ, कला या सर्व क्षेत्रात झपाट्याने प्रगती करत आहे प्रगती करत आहे. चंद्रावर झेप घेणारा चंद्रयान असोत, जगात नावलौकिक मिळणारे खेळाडू असोत, सर्वत्र भारतीयांचा झेंडा उंचच आहे. सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत. पो शेतकऱ्यांमुळे आपण पोटभर जेवतो आणि शास्त्रज्ञानामुळे जगाशी स्पर्धा करू शकतो. मित्रांनो, आपला देश महान आहे, पण त्याला आणखी महान बनव बनवण्याची जबाबदारी आपली आहे. आप प्रामाणिकपणा, मेहनत, शिक्षण, शिक शिस्त आणि आणि देशभक्ती या सर्व हे सर्व आपण गुण स आत आत्मसात केले तर आपला देश जगातील सर्वात पुढचा देश होईल, म्हणून आप मी अभिमानाने बोलते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.